शिरढोण येथील मॉडर्न प्री-प्रायमरी स्कूलमध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन जल्लोषात साजरा. ताजखान पठाण, Artharajya News Marathi. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिरढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील मॉडर्न प्री-प्रायमरी स्कूलमध्ये भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी प्रभात फेरीने झाली. या प्रभात फेरीत शाळेतील चिमुकले विद्यार्थी विविध महापुरुषांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. भारत माता की जय, जय जवान, जय किसान, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण गाव परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. प्रभात फेरी संपल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्वाती रोडे मॅडम यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण पार पडले. त्यानंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. यामध्ये म्युझिकल चेअर, बाल आनंद मेळावा, collecting balls, purple day, collecting chairs, running, लिंबू चमचा, fruit identify, colour identify, about myself आदी स्पर्धांचा समावेश होता. या स्पर्धामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व गोल्ड मेडल देऊन गौरवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. यानंतर एल के जी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले देशभक्तीपर नृत्यगीत सर्वांचे विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेमार्फत सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच उपस्थित पालक हनुमंत ठोंबरे व प्रियंका ठोंबरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करून कार्यक्रमात गोडवा वाढवला. प्रजासत्ताक दिनानिमित्त तब्बल अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषणे सादर केली. लहान वयात विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या आत्मविश्वासाचे उपस्थित मान्यवरांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमास हनुमंत ठोंबरे sir, Priyanka Thombare madam, Rode sir, Abhijit Yadav, Hanumant Ghodke sir, Sujata Sathe, Sayyad madam, Sangeeta Gaikwad आदी मान्यवर उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्वाती रोडे मॅडम तसेच अर्चना जाधवर मॅडम, अंकिता नथाडे मॅडम, सपना गायकवाड, सुमित बनसोड यांनी विशेष परिश्रम घेतले. देशप्रेम, संस्कार आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा संदेश देणारा हा प्रजासत्ताक दिन सोहळा उपस्थित पालक व ग्रामस्थांच्या मनावर एक अविस्मरणीय ठसा उमटवून गेला. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.